मित्रांनो, आज चंपाषष्ठी आहे, तर आम्ही चाललोय खंडेराव महाराज मंदिरात.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत सहकुटुंब खंडेराव महाराज मंदिरामध्ये दर्शनासाठी. चांदवड शहरात दरवर्षी चंपाषष्ठी निमित्त महाप्रसादाचे आयोजन केले जाते. तर या महाप्रसादामध्ये आपणही लाभ घेऊ. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चांदवडच्या खंडेराव महाराजांचं दर्शन घ्या. मंदिरात भरपूर गर्दी आहे, रांगेत दर्शन घ्यावं लागतंय. मंडळी रांगेत आहेत आता. जाऊ दे आजीला, जाऊ दे, मी थांबतो. हां जा आजी जा. मित्रांनो, इकडे भाकर, तिकडे भरीत खिचडी भात, असा भरीत भाकरचा प्रसाद आहे. आलेल्या भाविकांना इकडे पंगत पण बसलेली आहे. चला आपण दर्शन घेऊया आता. तर आजच्या दिवशी खंडेराव महाराज मंदिरामध्ये आकर्षक अशी सजावट केलेली आहे. फुलांच्या माळा आहेत, नैवेद्य आहेत, गोडधोड पदार्थ आहे. नंतर गावातील आणि पंचक्रोशीतील जे भाविक भक्त आहेत त्यांच्या घरी बनवलेल्या भरीत भाकरीचा नैवेद्य मंदिरात भगवंताला अर्पण केलेला आहे. तर आज आपण दर्शनाला आलो. दर्शन आल्यानंतर आपलं दर्शन झालं, त्यानंतर आपण महाप्रसादाचा लाभ पण घेणार आहोत. तुम्हीही नक्की खंडेराव महाराज मंदिरात या, दर्शन घ्या. खूप भव्य असं मंदिर आहे. मंदिर प्रशासन, पुजारी आणि सर्व भाविक भक्तांकडून सुंदर नियोजन केलेलं आहे. दांडी पौर्णिमेला 12 गाड्यांचा कार्यक्रम असतो. त्यानंतर कुस्त्यांची दंगल असते, ती पण आपण येणाऱ्या काळात तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवू. तर चला आपण व्हिडिओ पूर्ण बघा. दादा, कपाळाला भंडार लावला का? लावून घ्या तिकडून अन्न. बर, वांग्याचं भरीत. राम राम अण्णा, राम राम. जय भोले, जय भोले. वांग्याचं भरीत पाहून घ्या मित्रांनो तुम्ही. हा हा हा, साहेबराव. इकडे भाकरी मोडायचं काम चालू आहे. रेडी भाकरी, भाकरी बनवायचं काम इकडे चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, भाकरीच भाकरी.
आलेल्या सर्व भाविकांना प्रसादाची सोय केलेली आहे मंदिर कमिटीने. भरीतचा खूप छान वास येतोय, देवाचा प्रसाद येतो. आणि आमचे मित्रच साहेबराव आचार्य आहेत. हे बघा, प्रत्येक घरोघरून भरीत भाकरीचा जो प्रसाद येतो तो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, भरीत भाकर, भरीत. तर मित्रांनो, मस्त आपण आता प्रसादाचा आस्वाद घेऊया. मंदिर कमिटी आणि सर्व भक्तगण एकदम आनंदाने सर्वांना जेवण वाढतायत. संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आपण आता प्रसादाचा लाभ घेऊ. मंदिर कमिटीकडनं सर्वांना प्रसादाचं जेवण आहे. भरीत भाकर, खिचडी भात असं छानपैकी. तर चांदवडचं हे मंदिर तुम्ही कधी आले नसाल तर नक्की या. दादाने आपल्यासाठी ताट धरलेलं आहे. नवनाथ कोतवालांनी आपल्याला भरीत दिलेलं आहे आता. तर मित्रांनो, हे आहे वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर आणि मसाले भात असा प्रसाद आहे. आणि जेवढे पण भक्त येतील, ज्यांना ज्यांना इच्छा असेल जेवण करायचं ते करतील. बाकी आपल्या घरी पण तळी वगैरे भरतील. घरी तळी भरल्यानंतर मग भरीत भाकरीचं जेवण करतील. आपणही घरी जाऊच आता, घरी पण तळी भरू. या दादा घे आजी बाबाला घरी. नाही, फक्त नैवेद्याला भरीत आणि तो अर्धीशी भाकर घेऊ आता. हा हा व्यवस्थित घे. तर मित्रांनो, आपले घरी आजी बाबा आहेत आणि त्यांना आपण आता महाप्रसाद घेऊन चाललेलो आहोत. असं चांदवडकरांनी खूप सारी गर्दी केलेली आहे मंदिरामध्ये. प्रसादाचं काम जोरात चालू आहे. तर भाकर आणि भरीत घेतलेला आहे.
तर मित्रांनो, आज 7 तारीख आणि चंपाषष्ठी आहे. आज चांदवडचं आराध्य दैवत खंडेराव महाराज मंदिर, मनमाड रस्ता, तिकडे असंख्य भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि अर्जुन पाटील भवर यांची एंट्री झालेली आहे. तर अर्जुन भैया, दर्शन घे. खंडेराव महाराज मंदिरात चंपाषष्ठी निमित्त भाविकांची गर्दी आहे. आतमध्ये तुम्ही दर्शन झाल्यावर तुम्हाला लगेच तात्काळ महाप्रसादाचं पण नियोजन केलेलं आहे. हो, आपण आलो तेव्हा गर्दी कमी होती, आता गर्दी वाढलेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.